आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, रोखठोक आणि निर्भीड.
भोसे जिल्हा परिषद मतदार संघातून भाजपाकडून आशिष जयवंत जाधव यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी मोठे शक्ती प्रदर्शन करत रॅली काढण्यात आली. यामध्ये भोसे जिल्हा परिषद मतदार संघातील नागरिक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी आशिष जयवंत जाधव, माझ्या भोसे जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवार म्हणून मी आज अर्ज या ठिकाणी तहसीलदार कार्यालयामध्ये, आज तहसीलदार मॅडमच्याकडे, प्रांत ऑफिस असेल, प्रांत साहेबांच्याकडे आज ऑफ- माझा अर्ज जमा केलेला आहे. माझ्या भोसे जिल्हा परिषद गटातच असं मी म्हणणार नाही, पण प्रत्येक मिरज मतदारसंघातच आदरणीय कार्यसम्राट आमदार डॉ डॉक्टर सुरेशभाऊ खाडेसाहेब असतील, सुमन मावशी ताई सुमन मावशी असतील, या सर्वांनी अतोनात कष्ट घेतलेले, त्यांनी विकासाची गंगा आमच्या पूर्ण मिरज मतदारसंघामध्ये वाहिलेली आहे. त्यातलाच एक भाग म्हणून आमचा एक्कावन्न नंबरचा जो गट आहे, भोसे जिल्हा परिषद गट, या गटामध्ये भरपूर विकास कामं आमच्या आदरणीय आमदार साहेबांनी केलेली आहेत आणि तीच विकासाची गंगा अजून ताकदीने पुढं नेण्यासाठी, आमच्या आदरणीय भाऊंचे हात अजून बळकट करण्यासाठी भोसे जिल्हा परिषद गटातून सर्व जनतेने मला ताकद दिलेली आहे आणि उमेदवारी अर्ज भरण्यासाठी माझ्या जनतेतूनच मोठा आवाज आला. सर्व बारा गावातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी मला भरभरून प्रेम दिलं आणि एकमुखाने मला अर्ज भरण्यास सांगितलं आणि तो आज मी अर्ज या ठिकाणी भरलेला आहे. नक्कीच आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली मला काम करायला खूप आवडणार आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आजपर्यंत काम करत आलो आहे. त्यांनी विकास कामं केली, त्या जोरावर जनतेने मला उमेदवारी दिली. आज भारतीय जनता पार्टीकडून भाऊसुद्धा मला प्रेम देतील, उमेदवारी देतील, यात काय मला शंका वाटत नाही. पण वेगवेगळे जे काही उपक्रम, सामाजिक उपक्रम आपण राबवले, जे गोरगरीब जनतेसाठी धावपळ केली, आठ ते नऊ महिने झाले, वर्ष होत आलं, त्या जनतेतून एवढा मोठं प्रेम आणि प्रतिसाद माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातून येणाऱ्या व्यक्तीला भरभरून दिलेला आहे. मी सर्वांना सांगितलं, माझे आईवडील शेतकरी कुटुंबातले आहेत, शेतकरी कुटुंब माझं, अगदी तीस गुंठे जमीन मातीच्या घरात मी वाढलेला मुलगा आहे. आईवडिलांचंही स्वप्न होतं की सामाजिक क्षेत्रामध्ये चांगलं काम करावं, मुलं घडवावीत, कारण शिक्षण घेताना मला भरपूर अडचणी येत होत्या आणि यासाठी आईवडिलांचंही स्वप्न होतं, माझंही स्वप्न होतं की आपल्याला ज्या अडचणी आल्या त्या इतर कोणाला येऊ नयेत, त्या इतर आईवडिलांच्या वाट्याला येऊ नयेत, म्हणून शिक्षण क्षेत्रामध्ये माझी खूप मोठी सामाजिक जे कार्य माझं जे चालू आहे ते अविरत सुरू राहावं यासाठी राजकीय पाठबळ या ठिकाणी भाऊंचं मिळेल आणि मी हे चांगलं करेन. त्यासोबतच जी काही रस्त्याची कामं असतील, गटारींची कामं असतील, दिवाबत्तीची कामं असतील, गोरगरीब जनतेची कामं असतील, जे काही शासकीय योजना असतील, या भारतीय जनता पार्टीच्या ज्या काही योजना आहेत, भरपूर साऱ्या योजना आहेत, त्या सर्व तळागाळातील गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवण्याचं एक काम मी प्रामाणिकपणे आजपर्यंत करत आलो, इथून पुढे अजून ताकदीनं करणार आहे. आणि या सर्व गोष्टींच्या जीवावरती बाराच्या बारा गावामध्ये प्रचंड बहुमताने मी निवडून येईल. बारा गावातून प्रचंड लीड या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कुटुंबात येणाऱ्या व्यक्तीला मिळणार आहे, हे या ठिकाणी सर्वांनी प्रेमातून मला व्यक्त केलेलं आहे. आणि एवढंच मी या ठिकाणी तुम्हा सर्वांना विनंती करेन की तुमच्या सर्वांचे आशीर्वाद माझ्या ठिकाणी जसे आजपर्यंत राहिलेत, या पुढच्या काळातसुद्धा असेच आशीर्वाद राहू देत. सर्वजण मिळून ताकदीने काम करूया आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ज्या काही योजना असतील, आदरणीय डॉक्टर भाऊ सुरेश आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या भोसे जिल्हा परिषद गटामध्ये ताकदीनं मी प्रामाणिक काम करण्याचा प्रयत्न करेन, एवढंच मी या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो.
भोसे जिल्हा परिषद अंतर्गत सोनी गणातून इतर इतर मागासवर्गीय या प्रवर्गातून मी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या विधानसभा मतदारसंघाचे मा कार्यश्रम सम्राट आमदार माजी मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखालील आणि मी इच्छुक म्हणून आज सोनी गणातून अर्ज दाखल केलेला आहे. मी गेली बरेच वर्ष झालं या क्षेत्रात काम करतो आहे. जवळजवळ चौऱ्याण्णवपासून माझी जवळजवळ ही दहावी निवडणूक आहे. प्रत्येक निवडणुकीत मला यश संपादन झालेलं आहे. आणि या संपूर्ण माझ्या सोनी पंचायत समितीमध्ये आठ गावं येतात. सोनी, करोली, पाटगाव, काकडवाडी, रसूलवाडी, सांबरवाडी, कांचनपूर आणि मानमोडी या आठ गावातून प्रत्येक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन मी प उभा राहू का निवडणुकीला भारतीय जनता पक्ष, तर सर्वांनी संमती दिल्यानंतर कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर मी ही उमेदवारी अर्ज आज इच्छुक म्हणून दाखल केला आहे. निश्चितपणे आदरणीय आमचे नेते सुरेशभाऊ खाडे आम्हाला ए बी फॉर्म देतील, आमची उमेदवारी फायनल करतील अशी अपेक्षा आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली इथून पुढं चांगल्या पद्धतीनं मतदारसंघात काम करेन एवढंच मी याप्रसंगी सांगतो.
आज भारतीय जनता पार्टीचा भोसे जिल्हा परिषद गटातून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेला हा जनसमुदाय, सर्वप्रथम मी या जनसमुदायाचं मनापासून आभार मानतो. कारण काल रात्रीचं पोस्ट टाकली की अर्ज भरायला आपल्याला मिरज येथे जायचं आहे, तर हजारोच्या संख्येने हे भारतीय जनता पार्टीवर, आशिषदादावर प्रेम करणारे कार्यकर्ते, सर्व कार्यकर्ते जमा झाले व तेवढ्या ताकदीने इथं उपस्थित राहिले. आणि आज आशिषदादांची उमेदवारी जिल्हा परिषदची फायनल जवळपास शंभर टक्के फायनल झालेलीच आहे. कारण भोसे गणातून एकमेव अर्ज हा आशिष जाधव यांचा भरलेला आहे, त्यामुळं भारतीय जनता पार्टीची उमेदवारी फायनल झालेली आहे. आणि हा आजची ही गर्दी बघून जिल्हा परिषदचा उमेदवार विजयी घोषित करण्यात काही शंका नाही, कारण आता या आजची गर्दी बघूनच विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरणार आहे.
कारण एवढा जनसमुदाय आजपर्यंत आम्ही बघितलं तर कुणाच्या अर्ज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी इथं एवढा गोळा झाला नव्हता. एवढं हिने ज्या सात आठ महिन्यापासून जे प्रयत्न चालू आहेत, शैक्षणिक असतील, सामाजिक असतील, उपक्रम बरेच उपक्रम राबवले, त्या उपक्रमाचं फळ म्हणून आज असे तुम्हाला या लोकसंख्येनं म्हणजे या जनतेनं तुम्हाला त्याची परतफेड केली आहे की अर्ज भरायला एवढा समुदाय कुणासाठीच आला नव्हता, पण सर्वप्रथम तुमच्यासाठी आला आहे. आणि सोनेगणातून राजेंद्र माळीसाहेब आपले यांनी अर्ज भरला आहे, पंचायत समिती अजून दोन अर्ज आहेत, करोलीतनं एक आहे, सोनीतनं अजून एक अर्ज आहे, बोशेगणातून दो दोन अर्ज आहेत, माझा एक अर्ज भरलेला आहे बोशेगणातून पंचायत समिती आणि मनोज पाटील असे दोन अर्ज भरलेले आहेत. भाऊवर विश्वास आहे, जे काय भाऊ जबाबदारी देतील पक्षाची ती जबाबदारी घेऊन निवडणूक लढवायची आहे. कोणी नाराज न होता सोनेगणात शक्यतो जरा म्हणजे दोन तीन इच्छुक उमेदवार आहेत, जो को भाऊंनी जो पक्षाचा आदेश असेल तो आदेश न डावलता जो आदेश भाऊ सांगतील ते धोरण, भाऊ सांगतील ते तोरण, ह्या हिशोबानं सर्वांनी ताकदीनं लढायचं आहे. आणि आजपर्यंत भोसे गटात कमळ फुललं नाही, पण ह्या निवडणुकीत आपल्याला शंभर टक्के कमळ फुलवायचं आहे, एवढी सर्व आपल्या कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे.